Audio Jungle. Audio Jungle.
माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या मार्गदर्शनात तिसरी विधवा महिला परिषद होणार सिंदखेड राजात. बुलढाणा येथे काही दिवसांपूर्वी प्राध्यापक डी एस लहाने यांच्या संकल्पनेतून विधवा घटस्फोटित परित्यक्ता महिला परिषद पार पडली व त्यानंतर चिखली येथेही विधवा परिचय मेळावा पार पडला. दरम्यान माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी देखील आता यासाठी पुढाकार घेतला असून सिंदखेड राजा येथे तिसरी विधवा परिषद घेण्यात येणार आहे. त्यासाठीची बैठक सिंदखेड राजा येथील राष्ट्रवादी भवनात पार पडली. या बैठकीला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझेर काझी, विधवा विवाहाचे संकल्पक प्राध्यापक डी एस लहाने, शंतनू बोंद्रे, रामप्रसाद शेळके आदी पदाधिकारी हजर होते.